राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल किनगावमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी अहमदपूर तालुक्यातील व तसेच लातूर जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनापासून धन्यवाद.